खदान पोलीस स्टेशनचे गुन्हयातील फरार आरोपीस ६५ दिवसानंतर नांदेड येथून अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. Police station Khadan, जिल्हा अकोला येथे फिर्यादी नामे वृषाली ललित सोने, वयवर्ष 44, राहणार आरोग्यनगर, अकोला यांनी दिनांक 28/9/2025 रोजी फिर्याद दिली की 24/9/2025 रोजी यातील नमूद मृतक नामे रुपाली अनिल खंडारे हिने गुन्हयातील आरोपी अनिल संपत खंडारे आणि त्याचे चार नातेवाईक यांनी घरगुती कारणावरून शारीरिक आणि मानसिक त्रास देत असल्याने यातील मृतक महिला हिने त्यांच्या त्रासाला कंटाळून स्वतःला जाळून घेतले. मृतक हीच उपचाराकरिता सरकारी दवाखाना अकोला येथे भरती केली असता उपचारादरम्यान दिनांक 28/9/2025 रोजी दुपारी 4 वाजता मरण पावली आणि यावरून फिर्यादीचे जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन खदान अकोला अपक्रमांक 773/2025, कलम 85, 108, 3, 5 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल असून तपास चालू आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी अनिल संपत खंडारे हा पत्नी मृत झाल्याबरोबर फरार झाला होता आणि त्या दरम्यान त्याने अटक चुकवण्याकरिता माननीय उच्च न्यायालय येथे धाव घेतली, परंतु माननीय उच्च न्यायालय यांनी जामीन रद्द करण्याचे आदेश दिले होते. आरोपी पोलिसांना अटक चुकवण्याकरिता पुणे, नाशिक, नांदेड, खामगाव अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहत होता. माहितीच्या आधारावर पथक माहिती घेत होते, परंतु आरोपी हा मिळून येत नव्हता. वेळोवेळी कोणाच्याही संपर्कात राहत नसल्यामुळे शोध घेण्यास अडचणी निर्माण होत होत्या. अशा परिस्थितीमध्ये पीडिताचे नातेवाईक यांनी पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन परिस्थितीबाबत अवगत केले होते आणि माननीय पोलीस अधीक्षक यांनी या तपासाबाबत आणि आरोपी शोधबाबत आवश्यक त्या सूचना दिल्या. त्यानंतर पुन्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने गुप्त बातमीदाराकडून माहिती घेऊन तसेच तांत्रिक विश्लेषण करून माहिती घेतली असता तो जिल्हा नांदेड येथे आनंदनगर येथील समर्थ अपार्टमेंटमध्ये राहत असल्याची माहिती मिळाल्याने पथक रवाना करून आरोपी अनिल संपत खंडारे याचा शोध घेतला असता नमूद आरोपी हा आनंदनगर नांदेड येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीकरिता पोलीस स्टेशन खदान अकोला यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. अकोला पोलिसांच्या विशेष टीमद्वारे सतत पाठपुरावा करून ६५ दिवसानंतर आरोपी अटक करून पीडितेच्या नातेवाईकांना दिलासा मिळाला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, सहाय्यक माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी सहाय्यक यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस हवालदार महेंद्र मलिये, किशोर सोनाने, रवींद्र खंडारे, वसीमुद्दीन, खुशाल नेमाडे, राहुल गायकवाड, चालक पोलीस कॉन्स्टेबल देवानंद खरात, मनीष ठाकरे यांनी केली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संजय दास, अकोला.